नमस्कार, आज आपण वर्ग काढण्याची सोपी ट्रिक्स पाहणार आहोत. आपल्याला बऱ्याच जणांना वर्ग पाठ होत नाहीत, काही जणांना फक्त 10 पर्यंतचे वर्ग पाठ होतात, काही जण 20 पर्यंतचे वर्ग पाठ करतात, तर काही जणांना 30 पर्यंतचे वर्ग पाठ होतात. तर मी आज तुम्हाला कोणत्याही संख्येचा वर्ग काही सेकंदामध्ये काढण्याची सोपी ट्रिक सांगणार आहे. बघा, कोणत्याही संख्येचा वर्ग काढा काही सेकंदात, फक्त वर्ग काढा काही सेकंदात. तुम्हाला वर्ग पाठ करण्याची गरजच नाही. जर तुम्ही ही ट्रिक्स समजून घेतली तर तुम्हाला वर्ग पाठ करण्याची गरजच नाही. बघा, पाठीमागं सुद्धा मी याचा व्हिडिओ केला होता, पण तो व्हिडिओ यूट्यूबवर उपलब्ध नाही आहे सध्या, त्यामुळं हा तास मी डबल घेत आहे. तर सगळ्यांनी आज मी शिकवलेलं सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकायचे आणि समजून घ्यायचे. तर बघा, आपल्याला कोणत्याही संख्येचा वर्ग काढण्यासाठी काही सेकंदामध्ये वर्ग काढण्यासाठी तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे वर्ग आधी पाठ पाहिजेत, म्हणजे 1 ते 10 पर्यंतचे तोंडपाठ वर्ग पाठ पाहिजे तुम्हाला. त्याच्यासाठी बघा, 1 ते 10 पर्यंतचे जर वर्ग आले तर मग तुम्हाला ही ट्रिक जर समजून घेतली तर तुम्ही काही सेकंदामध्ये कोणत्याही संख्येचा वर्ग सहज काढू शकतात. बघा, 1चा वर्ग आहे 1, 2चा वर्ग आहे 4, 3चा वर्ग आहे 9, 4चा वर्ग आहे 16, 5चा वर्ग आहे 25, 6चा वर्ग आहे 36, 7चा वर्ग आहे 49, 8चा वर्ग आहे 64, 9चा वर्ग आहे 81 आणि 10चा वर्ग आहे 100. तुम्हाला जर 1 ते 10 पर्यंतचे वर्ग पाठ असलेच पाहिजेत. हे वर्ग 1 ते 10 पर्यंतचे वर्ग पाठ असले की मग तुम्हाला ही ट्रिक समजून घेतली की तुम्हाला कोणत्याही संख्येचा वर्ग आपल्याला काही सेकंदामध्ये काढता येणार आहे. तर चला मग पाहू, वर्ग म्हणजे काय हे आधी आपल्याला समजलं पाहिजे. वर्ग म्हणजे काय, तुम्हाला जी संख्या दिली त्या संख्येचा 2 वेळेस गुणाकार करणे. म्हणजे समजा आपल्याला 2चा वर्ग काढायचा आहे, म्हणजे बघा 2चा वर्ग म्हणजे काय, त्या दिलेल्या संख्येच्या डोक्यावर 2 लिहिलेलं असते, म्हणजे आपल्याला त्या संख्येचा 2 वेळेस गुणाकार करायचा असतो, त्याला म्हणायचा वर्ग. तर तुम्हाला समजलं असेल 1 ते 10 पर्यंतचे वर्ग तुम्हाला पाठ पाहिजे. तर आपण सुरुवातीला काय करू, एकक स्थानी बघा, एकक स्थानी 0 असलेल्या संख्येचा वर्ग पाहू आपण. एकक स्थानी 0 असलेल्या संख्या, तर चला मग पाहू आपण. बघा, एकक स्थानी 0 असलेल्या आपण 10 पासून सुरुवात करू. 10चा वर्ग काढायचा आहे आपल्याला. तर ह्या 10चा वर्ग काढण्यासाठी आपल्याला तुम्हाला सांगितलं 1 ते 10 पर्यंत तुम्हाला वर्ग पाठ पाहिजे. तर काय करायचं मग, ह्या एकक स्थानी जे 0 आहे त्याचा वर्ग करायचा. मग त्याचा वर्ग काय म्हणजे काय करायचा, दोनदा 0 लिहायचं आणि ह्या राहिलेले 1 आहे त्या 1चा वर्ग करायचा. मग 1चा वर्ग किती आहे, 1, म्हणजेच 10चा वर्ग किती आहे बघा 100. नंतर एकक स्थानी 0 असलेली संख्या आहे 20, आपण 20चा वर्ग काढू. मग 20चा वर्ग काढण्यासाठी काय करायचं, शून्याचा वर्ग म्हणजे 0 दोनदा लिहायचं आणि राहिलं परत काय 2, ह्या 2चा वर्ग करायचा. 2चा वर्ग किती 4, म्हणजे 20चा वर्ग 400. बघा सोपी आहे ना ट्रिक. नंतर आहे 30चा वर्ग. 30चा वर्ग बघा, 30चा वर्ग काढण्यासाठी आपल्याला या शून्याचा वर्ग करायचा आहे. शून्याचा वर्ग म्हणजे दोनदा 0 लिहायचे आणि इथं राहिलेला 3चा वर्ग करायचा. मग 3चा वर्ग किती आहे 9, म्हणजेच 30चा वर्ग 900. नंतर आपल्याला 40चा वर्ग करायचा आहे. बघा 40चा वर्ग करण्यासाठी हा शून्याचा वर्ग करा. शून्याचा वर्ग म्हणजे दोनदा 0 लिहायचे आणि राहिलं परत 4, 4चा वर्ग किती 16, 4चा वर्ग 16, मग म्हणजे 40चा वर्ग किती आला 1600. बघा सोपी आहे ना ट्रिक. ट्रिक लक्षात ठेवली आणि समजून घेतली की तुम्हाला कोणत्याही संख्येचा वर्ग पाठ करण्याची गरज नाही. आता 50चा वर्ग काढू आपण. 50चा वर्ग बघा, त्या शून्याचा वर्ग करा, दोनदा 0 लिहायचं आणि राहिलेल्या 5चा वर्ग लिहायचा. 5चा वर्ग किती 25, म्हणजेच 50चा वर्ग आहे 2500. नंतर आहे 60. बघा 60चा वर्ग करू आपण. किती आहे 60चा वर्ग, कसा काढायचा समजलं असेल तुम्हाला आता. बघा शून्याचा वर्ग करा, एक स्थानी 0 असलेल्या संख्येचा वर्ग करा. किती आला शून्याचा वर्ग, दोनदा 0 लिहायचं आणि राहिलं 6, या 6चा वर्ग करायचा. 6चा वर्ग किती मग 36. सोपं आहे ना. आता नंतर आपण एकक स्थानी 0 असलेली 70 ही संख्या घेऊ. 70चा वर्ग करू आपण. मग बघा मग 70चा वर्ग कसा काय करायचा, त्या एकक स्थानी 0 असलेल्या संख्येचा आपण वर्ग करू, दोनदा 0 लिहायचं आणि राहिलं परत 7, 7चा वर्ग लिहिला 49, म्हणजे 70चा वर्ग आहे 4900. किती 70चा वर्ग 4900. नंतर एकक स्थानी 0 असलेली संख्या आहे 80. 80चा वर्ग करू आपण. 80चा वर्ग करण्यासाठी काय करायचं आपल्याला, त्या एकक स्थानच्या शून्याचा वर्ग करायचा. किती शून्याचा वर्ग मग दोनदा 0 लिहायचं आणि 8चा वर्ग करायचा. 8चा वर्ग 64, म्हणजेच 80चा वर्ग किती 6400. 80चा वर्ग 6400. नंतर आपण 90चा वर्ग करू. एकक स्थानी शून्य असलेली नंतरची संख्या आहे 90. 90चा वर्ग बघा, मग ह्या शून्याचा वर्ग करा, दोनदा शून्य लिहायचं आणि 9चा वर्ग 81, म्हणजेच 90चा वर्ग आहे 8100. समजली का ट्रिक तुम्हाला? त्यानंतर आपण 100चा वर्ग करू. आता 100 मध्ये जरी 3 संख्या असेल तर याच पद्धतीने त्याचा वर्ग काढायचा आहे. एकक स्थानच्या शून्याचा वर्ग करायचा. या शून्याचा वर्ग म्हणजेच दोनदा शून्य लिहायचे, राहिले 10. 10चा वर्ग करायचा आपल्याला. 10चा वर्ग किती आहे रे? 100. बघा, म्हणजे 100चा वर्ग किती? 10,000. सोपे की ट्रिक? म्हणजे आता आपण कोणती ट्रिक पाहिली? एकक स्थानी शून्य असलेल्या संख्येचा वर्ग पाहिलाय. समजली का तुम्हाला? बघा, एकक स्थानी शून्य असलेल्या संख्येला काय करायचं आपल्याला? या शून्याचा वर्ग म्हणजे दोनदा शून्य लिहायचं आणि जी अलीकडची संख्या आहे त्या संख्येचा वर्ग करायचा, म्हणजे आपल्याला त्या दिलेल्या संख्येचा वर्ग येतो. बघा, हे समजलं असेल तुम्हाला. आता यानंतर आपल्याला एकक स्थानी 5 असलेल्या संख्येचा वर्ग पाहायचा आहे. एकक स्थानी 5 असलेल्या संख्येचा वर्ग पाहायचा आपल्याला. बघा, एकक स्थानी 5 असलेल्या संख्येचा वर्ग. तर मग चला पाहू आपण सुरुवातीला 5 पासून सुरुवात करू. बघा, 5चा वर्ग, 5चा वर्ग सगळ्यांना माहिती आहे, 5चा वर्ग 25. त्यानंतर एकक स्थानी 5 असलेली संख्या आहे 15. 15चा वर्ग आपल्याला पाहायचा आहे. तर आता काय करायचं, एकक स्थानी 5 असलेल्या संख्येमध्ये सुरुवातीला एकक स्थानच्या 5चा वर्ग करायचा आहे. मग 5चा वर्ग सगळ्यांना पाठ आहे, 5चा वर्ग किती? 25. आता त्यानंतर राहिलं 1. तर आपल्याला 1, ह्या एकचं काय करायचं, एकच्या पुढे जी संख्या असते त्या संख्येचा आणि ह्या एकचा गुणाकार करायचा आहे. मग एकच्या पुढे काय असते? 1 2 असते. मग ह्या एकचा आणि 2चा गुणाकार करायचा. किती आला? 1 2 2, म्हणजेच 15चा वर्ग आला 225. बघा, ही जर ट्रिक तुम्ही लक्षात ठेवली तर तुम्हाला वर्ग पाठ करण्याची गरज नाही. 15चा वर्ग किती? 225. त्यानंतर आहे एकक स्थानी 5 असलेली 25 ही संख्या. तर 25चा वर्ग करायचा आपल्याला. 25च्या वर्गामध्ये एकक स्थानच्या 5चा वर्ग किती आहे? 25. आता राहिले 2. ह्या 2च्या पुढे कोणती संख्या आहे? 3. मग या 2 आणि 3चा गुणाकार करायचा, बेत्रिक 6. बघा, 2 गुणिले 3 बेत्रिक 6, म्हणजेच 25चा वर्ग आहे 625. 25चा वर्ग 625. बघा, वर्ग पाठ करण्याची तुम्हाला आवश्यकताच नाहीये. ही जर ट्रिक तुम्ही लक्षात ठेवली तर तुम्हाला कोणत्याही संख्येचा वर्ग आपल्याला काही सेकंदामध्ये झटपट न चुकता काढता येतो.
आता 35चा वर्ग काढायचा आहे. मग या 35च्या वर्गामध्ये 5चा वर्ग सगळ्यांना माहिती आहे. 5चा वर्ग 25 आणि ह्या 3च्या पुढची कोणती संख्या आहे? 4. 3चा आणि 4चा गुणाकार करायचा. 3 गुणिले 4, 3 चौक 12, म्हणजेच 35चा वर्ग आहे 1225. 35चा वर्ग किती आहे? 1225. नंतर आहे 45. 45चा वर्ग आपल्याला काढायचा आहे. बघा 45चा वर्ग काढायला आपल्याला 5चा वर्ग करा. 5चा वर्ग 25 आणि ह्या 4च्या पुढे कोणती संख्या आहे? 5, म्हणजे 4 गुणिले 5, 4 पंचे 20. बघा 45चा वर्ग आहे 2025. सोपं आहे की नाही? 45चा वर्ग 2025. त्यानंतर आहे एकक स्थानी 5 असलेली आपण 55 ही संख्या घेऊ. तर 55चा वर्ग करा. 5चा वर्ग 25 आणि ह्या 5च्या पुढे कोणती संख्या असते? 6, म्हणजे 5 आणि 6चा गुणाकार करायचा. 5 सक 30, म्हणजे 55चा वर्ग आहे 3025. त्यानंतर आहे 65चा वर्ग. बघा 65चा वर्ग काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? या एकक स्थानच्या 5चा वर्ग करावा लागेल. 5चा वर्ग 25 आणि ह्या 6च्या पुढे कोणती संख्या असते? 7. मग 6चा आणि 7चा गुणाकार करायचा. 6 सत्ती 42, म्हणजेच 65चा वर्ग किती आला? 4225. त्यानंतर आहे 75. 75चा वर्ग करू आपण. मग एकक स्थानच्या 5चा वर्ग किती? 25 आणि ह्या 7च्या पुढे कोणती संख्या असते? 8. 7चा आणि 8चा गुणाकार करायचा. 7 8 56, म्हणजेच 75चा वर्ग आहे 5625. आणि 85चा वर्ग करू आपण. तर 85चा वर्ग करण्यासाठी काय करावं लागेल? एकक स्थानच्या 5चा वर्ग करायचा. 5 5 25 आणि ह्या 8च्या पुढची कोणती संख्या असते? 8च्या पुढे 9 असते. मग 8चा आणि 9चा गुणाकार करायचा. 8 9 72. तर मग या 85चा वर्ग किती आला? 7225. त्यानंतर 95चा वर्ग पाहू आपण. मग एकक स्थानच्या 5चा वर्ग करायचा. 5 5 25, म्हणजे 5चा वर्ग 25 आणि ह्या 9च्या पुढे कोणती संख्या असते? 9 गुणिले 10, तर 9 10 90, म्हणजे 95चा वर्ग आहे 9025. 95चा वर्ग किती? 9025. आता आपण 105चा पण करून पाहू. 105चा वर्ग.
मग या एकक स्थानच्या 5चा वर्ग किती? 25. 5चा वर्ग 25. राहिले 10. 10च्या पुढे कोणती संख्या असते रे? 10 गुणुले 11. 10चा आणि 11चा गुणाकार करायचा. 11 10 110. म्हणजे 105चा वर्ग आहे बघा 11,025. 105चा वर्ग किती? 11,025. तर तुम्हाला कोणत्याही संख्येचा वर्ग काढा काही सेकंदामध्ये, याच्यामध्ये एकक स्थानी 0 असलेल्या संख्येचा आणि एकक स्थानी 5 असलेल्या संख्येचा वर्ग काढायचा समजलं असेल. आता यानंतर आपण राहिलेल्या संख्येचा वर्ग काढायला शिकू. राहिलेल्या संख्येचा वर्ग काढण्याची ट्रिक थोडीशी वेगळी आहे, पण समजून घेतली तर सोपी आहे आणि एकदा समजली की ती लक्षात ठेवायची. कोणतीही ट्रिक ही विसरण्यासाठी नसते, सरळ लक्षात ठेवण्यासाठी असते. म्हणजे या ट्रिकचा वापर आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये, नवोदय स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये, मंथन या परीक्षेमध्ये आपल्याला या ट्रिकचा वापर होतो किंवा उपयोग होतो. मग ते शिकलेल्या ट्रिक्स आपण विसरायच्या नसतात. तर चला मग पाहू आपण आता एकक स्थानी 0 आणि एकक स्थानी 5 संख्येचा वर्ग काढायचा आपण पाहिलाय. आता राहिलेल्या संख्या पाहू. आता आपण सुरुवातीला काय करू, 36चा वर्ग पाहू. मग 36चा वर्ग काढण्यासाठी आपल्याला ट्रिक्स लक्षात ठेवा. एकक स्थानच्या 6चा वर्ग करायचा आपल्याला. 6चा वर्ग किती? 36. 6चा वर्ग 36. पण ह्या राहिलेला 3चा पण वर्ग करायचा. 9, 3चा वर्ग असतो 9. 3चा वर्ग किती? 9. आता ही झाली पहिली स्टेप. पहिल्या स्टेपमध्ये काय करायचं, एकक स्थानच्या संख्येचा वर्ग करायचा आणि अलीकडच्या पण संख्येचा वर्ग करायचा. ही झाली पहिली पायरी. आता दुसऱ्या पायरीमध्ये काय करायचं आपल्याला, एकक स्थानी 0 द्यायचं. प्रत्येक वेळेस इथं दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला एकक स्थानी 0 द्यायचं आणि मग नंतर त्यानंतर काय करायचंय, ह्या दोघांचा आणि ह्या दोनचा गुणाकार करायचा आहे. बघा 3 गुणुले 6 गुणुले 2 असा गुणाकार करायचा आपल्याला. <coughs> बघा 3 संक 18 आणि 18 दुने 36. मग हे 36 इथं लिहायचं आणि ह्या दोघांची बेरीज करायची. बघा 6 0 6, 6 3 9 आणि 9 3 12, म्हणजे 36चा वर्ग किती आला? 1296. बघा एवढे मोठे वर्ग आपल्याला पाठ होतात का? पाठ होत नाहीत आणि पाठ झाले तरी ते आपल्याला दीर्घकालापर्यंत लक्षात राहत नाही. म्हणून ही ट्रिक्स लक्षात ठेवायची की कोणत्याही संख्येचा वर्ग काढण्यासाठी ही जर ट्रिक तुम्ही समजून घेतली तर तुम्हाला वर्ग काढायला कुठेच अडचण येणार नाही. यानंतर आपण दुसरी पुढची संख्या बघू.
42 घेऊ. तर 42चा वर्ग काढण्यासाठी आपल्याला काय करायचं बघा, ज्यावेळेस आपण ह्या संख्येचा वर्ग काढतो, जर वर्ग दोन अंकात आला तर ठीक आहे. आता दोन अंकात जर वर्ग आला नाही तर काय करायचं? आता इथं बघा 42 मध्ये एकक स्थानी 2 आहे, ह्या 2चा वर्ग किती येतो? 4 येतो, म्हणजे एक अंकात येतो, एक अंकी संख्या येते. जर ह्या इथल्या संख्येचा वर्ग काढताना जर उत्तर आपलं एक अंकामध्ये आलं तर त्याच्या पाठीमागं आपल्याला 0 द्यायचं. हे 0 मनानं द्यायचं आपल्याला. कधी द्यायचं पण एकक स्थानचा वर्ग काढताना जर उत्तर आपलं वर्ग आपला एकच अंकात आला तरच आपल्याला या पाठीमागं 0 द्यायचे. जर दोन अंकात वर्ग आला तर 0 द्यायचे नाही. मग या ठिकाणी 2चा वर्ग 4 आहे, म्हणजे एका अंकात आलाय म्हणून पाठीमागं आपण 0 लिहिले. तर राहिले 4, या 4चा वर्ग करा, 4चा वर्ग 16. आता दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचंय, इथे 0 द्यायचे. हे 0 आपण मनानं द्यायचे. हे 0 जर दिले नाही तर तुमचा मग वर्ग चुकतो, म्हणून हे 0 लक्षात ठेवायचे. आणि ह्या <coughs> दोघांचा आणि ह्या दोनचा गुणाकार करायचा. 4 गुणिले 2 गुणिले 2. बघा 4 दुने 8, 8 दुने 16 आणि बेरीज करायची. 4 0 4, 0 6 6, 6 आणि 1 7 आणि एकाशी 1, म्हणजेच 42चा वर्ग आहे 1764. 42चा वर्ग किती आहे? 1764. बघा सोपी ट्रिक आहे ना, फक्त समजून घ्यायचं. वर्ग करताना जर एक स्थानच्या संख्येचा वर्ग एका अंकात आला तर पाठीमागं 0 द्यायला विसरायचं नाही. बघा बरेच जण काय करतात की व्हिडिओ पळून पाहतात आणि मग ते पळून पाहिल्यामुळं असं एखाद्या मधल्या संख्येचा वर्ग आपल्याला काढायला आपण पाहत नाही आणि मग त्यांना आदल्या मधल्या संख्येचा वर्ग काढून पाहताना काय होतं, ते चुकतात आणि मग पुन्हा मग त्यांना काय वाटतं की ही ट्रिक चुकीची आहे. तर <clears throat> trick चुकीची नाही आहे, तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पहा, पूर्ण पहा आणि त्यावेळेस तुम्हाला मग प्रत्येक संख्येचा वर्ग कसा काढायचा हे समजेल. त्यानंतर आपण बघा 68चा वर्ग पाहू. 68चा वर्ग आपण काढू. बघा 8चा वर्ग घ्यायचा आहे, 68चा वर्ग काढण्यासाठी आपल्याला 8चा वर्ग करायचा आहे. 8चा वर्ग किती आहे? 64. त्यानंतर काय उरले? 6 उरले. तर ह्या 6चा आपण वर्ग करायचा, आपल्याला 6चा वर्ग आहे 36. त्यानंतर काय दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला एकक स्थानी 0 द्यायचे आणि ह्या दोघांचा आणि ह्या दोनचा गुणाकार करायचा आहे. 6 गुणिले 8 गुणिले 2 ह्या तिघांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. <coughs> विद्यार्थ्यांना व्यवस्थित समजून सांगायचं, नाही तर विद्यार्थी काय करतात, इथपर्यंत बरोबर करतात आणि इथली पायरी मग चुकतात. तर ह्या तिघांचा गुणाकार करा. 6 8 48 आणि 48 दुने 96.
आणि ह्यांची बेरीज करायची. 4 0 4, 6 6 12, 12ला 2, हातचाला 1, 1 6 7, 7 9 16, 16ला 6, हातचाला 1 आणि 3 आणि 1 4. तर 68चा वर्ग आहे 4624. बघा परत एकदा 68चा वर्ग काढण्यासाठी 8चा वर्ग करायचा 64, 6चा वर्ग 36, एकक स्थानी आपल्याला 0 द्यायचे. ह्या दोघांचा आणि ह्या दोनचा गुणाकार करायचा. 6 8 48 आणि 48 दुने 96 आणि ह्या दोघांची बेरीज करायची. बघा 4 0 6 0, 6 6 12, हातचाला 1, 1 6 7, 7 9 16ला 6, हातचाला 1, 3 आणि 1 4. तर हा झाला 68चा वर्ग म्हणजे 4624. आता आपण 94चा वर्ग करू. बघा 4चा वर्ग 16 आणि 9चा वर्ग 81. त्यानंतर काय करायचं आपल्याला एकक स्थानी 0 द्यायचे आणि ह्या दोघांचा आणि ह्या दोनचा गुणाकार करायचा. 9 गुणुले 4 गुणुले 2. बघा 9 चौक 36 आणि 36 दुने 72, 6 0 6, 1 2 3, 1 7 8 आणि 8 8. तर 94चा वर्ग किती आला? 8836. समजलं? यानंतर आपण पुढची संख्या घेऊ. तीन अंकी संख्या घेऊन पाहू आपण. 103चा वर्ग पाहू आपण. मग 103च्या ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? 3चा वर्ग काढायचा आहे. 3चा वर्ग बघा 9 असतो. मग ह्या 9 कसा आला? एक अंकामध्ये आलाय, तर पाठीमागं आपल्याला हे 0 द्यायचे आणि ह्या 10चा वर्ग करायचा. 10चा वर्ग आहे 100. ही झाली पहिली पायरी. दुसऱ्या पायरीला काय करायचं? आपल्या एकक स्थानी 0 द्यायचे आणि ह्या दोघांचा आणि ह्या दोनचा गुणाकार करायचा. 10 गुणुले 3 गुणुले 2, 10 त्रिक 30, 30 30 दुने 60. अधिक करा. 9 0 9, 0 0, 6 0 6, 0 0 आणि 1 1. उत्तर किती आलं? 103चा वर्ग 10,609 आले. बघा इतक्या मोठ्या संख्येचा वर्ग आपण पाठ करू शकतो का? नाही करू शकत. म्हणजे तुम्ही जर ही ट्रिक समजून घेतली तर तुम्हाला कोणत्याही संख्येचा वर्ग काही सेकंदामध्ये न चुकता अचूक काढता येतो. त्यानंतर आपण 108चा वर्ग काढू.
बघा 108चा वर्ग काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 8चा वर्ग करावा लागेल. 8चा वर्ग किती? 64. 8चा वर्ग 64. राहिलेला 10चा वर्ग किती? 100. नंतर आपल्याला एक स्थानी 0 द्यायचं आणि ह्या दोघांचा तिघांचा गुणाकार करून घ्यायचा. 10 गुणुले 8 गुणुले 2. बघा 10 8 80, 80 दुने 160, 4 0 4, 6 0 6, 0 6 6, 0 1 1 आणि 1 1. तर 108चा वर्ग किती आला? 11,664. 108चा वर्ग किती? 11,664. तुम्हाला इथे एक समजली का? समजली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, नसली समजली तरी पण सांगा, मी माझ्या परीने तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करेन. आता नंतर आपण काय करू, 41चा वर्ग घेऊ. बऱ्याच जणांना असं एक स्थानी एक असलेला वर्गाचं अडचण येते व्हिडिओ व्यवस्थित न पाहिल्यामुळे. तर परत आपण ह्या 41चा वर्ग एकदा पाहू. बघा 1चा वर्ग आपल्याला करायचा आहे. मग 1चा वर्ग किती येणार आहे? एकच येणार आहे. मग मी ट्रिक्समध्ये काय सांगितले तुम्हाला, जर एक स्थानच्या संख्येचा वर्ग एक अंकात आला तर आपल्याला पाठीमागं 0 लिहायचे. एक अंकात आला तर, दोन अंकी आला तर नाही. मग एक अंकात आता एकचा वर्ग एकच असतो म्हणजे एक अंकी उत्तर आले म्हणून पाठीमागं आपल्याला ते हे 0 द्यायचं. हे 0 विसरायचं नाही. जर हे 0 विसरलं तर मग तुमचा वर्ग बरोबर येणार नाही. आता परत काय करायचं आपल्याला, या 4चा वर्ग करायचा आहे. 4चा वर्ग किती? 16. 16. नंतर काय करायचं, पुढच्या पारीला आपल्याला एक स्थानी 0 द्यायचे. हे 0 आपल्याला प्रत्येक वेळेस द्यायचे. 0 आणि 5, एक स्थानी 5 नसलेल्या संख्येचा वर्ग काढताना हे 0 आपल्याला द्यायचेच आहे. हे जर 0 दिलं नाही तरी सुद्धा तुमचा वर्ग बरोबर येणार नाही. त्यानंतर काय करायचं आहे, ह्या दोघांचा आणि ह्या दोनचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. 4 गुणुले 1 गुणुले 2. बघा 4 1 4 आणि 4 दुने 8 आणि ह्यांची बेरीज करायची. 1 0 1 0 8 8 6 6 आणि 1 1. उत्तर किती आलं बघा, 41चा वर्ग आला 1681, 1681. त्यानंतर आपण 63चा वर्ग करू. 63चा नाही, 83चा वर्ग करू आपण. बघा, 83च्या वर्गामध्ये आपल्या 3चा वर्ग 9चा आला म्हणून पाठीमागं आपण 0 दिले. 8चा वर्ग आला 64, एक स्थानी 0, 8 त्रिक 24, 24 दुने 48, 9 0 9, 8 8, 4 4 8, 6 6. तर 83चा वर्ग किती आहे? 6889. तर बघा, कोणत्याही संख्येचा वर्ग काही सेकंदामध्ये काढण्याची ट्रिक तुम्हाला समजली असेल, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी <coughs> माझ्या परीने तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन.